म्हणजे अगदी देशातले मोठे मोठे नेते पुढे जाऊन ह्याचा त्यांनी राजकीय वापर तत्कालीन सरकारविरुद्ध केला की अतिरेक्यांना बिर्याणी खाऊ घालणारं सरकार असा त्यांच्यावरती ठपका बसला. ते उज्ज्वल निकमांसारखी एक व्यक्ती, ऐका ना उज्ज्वल निकम साहेब, तुमच्यासारखी एक व्यक्ती ज्याची क्रेडिबिलिटी आहे, घराघरामध्ये आहे, गुन्हेगारांना शिक्षा देणारा एक माणूस, अतिरेक्यांना कंठ अतिरेक्यांना फाशीच्या फंद्यापर्यंत पोहोचवणारी व्यक्ती अशा म्हणून ज्यांचा उल्लेख आहे, ती व्यक्ती म्हणते ती शंभर टक्के खरं असणार आहे.
असं आहे. हां हां
आणि म्हणून त्याच्यातनं एक राजकीय नरेटिव्ह सेट झाला की हे सरकार आधी आधीचं सरकार हे अतिरेक्यांना, म्हणजे ज्यांनी इथे शेकडो लोकांना जीव शेकडो लोकांचा जीव घेतला, अशा लोकांना बसून त्यांचा पाहुणचार करताना मटण बिर्याणी खाऊ घालताय, त्या सरकारबद्दल एक निगेटिव्ह इमेज तयार झाली त्या एका प्रक्रियेमुळे.
कमलेश, मी काय बोललो?
हम्म.
कसाबने मटन बिर्याणी की मांग की.
हम्म.
तुमच्या मते ज्या राजकीय नेत्याने किंवा राजकीय पक्षाने हा नॅरेटिव्ह सेट केला, काय सेट केला?
हम्म.
सरकार दे रही है. मी बोललो?
हम्म.
मी बोललो का?
हम्म.
नाही. तुम्ही प्रसारमाध्यमांनी तपास केला का की खरंच याने मागितली का नाही मागितली?
हम्म.
नाही नाही, ऐकू नाही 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 मला तुम्ही कुठेही प्रश्न हा विचारलेला नाही, पहिली गोष्ट.
ती केस इतकी हाय प्रोफाईल होती तर तुम्हाला माहिती आहे सर, आम्हाला कुठे ॲक्सेस त्याच्यामध्ये? बरं. हम्म.
तुम्ही कधी कसाबच्या वकिलाला विचारलं का? नाही. मटण बिर्याणी मागितली याची खाली तुम्ही कधी माहिती घेतली का? आरटीआय खाली नाही. राजकीय नेते, माझ्या मते सांगतो तुम्हाला, काही राजकीय नेते तुरुंगात जाऊन आले, तपासणी केली, कोणत्या कैद्याला असं जेवण दिलं जातं? कोणत्याच कैद्याला दिलं जात नाही.
हम्म.
मग कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाने हा नॅरेटिव्ह सेट केला असेल तर तुम्ही त्याला रिस्पॉन्सिबल धरा.
काय नरेंद्र मोदींसारख्या स्वतः सर्वोच्च नेत्यांनी त्यांच्या राजकीय भाषणामध्ये म्हटलंय की ये आतंकवादियों को बिर्याणी खिलाने वाली सरकार आहे.
त्यांनी म्हटलं असेल मग त्याला मी जबाबदार कसा आहे? आणि हा एक भाग. दुसरा भाग असा आहे, त्याला मी राजकारणात नव्हता. कोणी कोणता राजकीय नॅरेटिव्ह सेट करायचा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, लोकशाही राज्य आहे.
त्यामुळे असा एक सध्या असा आरोप केला जातोय, तुम्ही सोशल मीडिया बघत असाल, तुम्हाला जशी खासदारकी मिळाली तसं अनेकांनी त्या नॅरेटिव्ह सेट करण्याचं बक्षीस म्हणून तुम्हाला खासदारकी दिली आहे.
हे बघा, अशा आरोपांना मी भीक घालत नाही, पहिली गोष्ट.
हम्म.
आणि कोणी असं सेट करत असेल माझ्या बाबतीत त्याला आपलं खुलं आव्हान आहे.
हम्म.
मी कशाला घाबरतो? अरे मी कोणत्याही संगीत तुम मोठा संगीन गुन्हेगार असेल त्याला कधी घाबरलो नाही. ऑन the contrary, काही गुन्हेगार ज्यांना मी शिक्षा दिली, मगाशी मुद्दा नावं सांगत नाही मुद्दा म्हणून, ज्यांना शिक्षा दिली किंवा काही गुन्हेगार असे आहेत की जे दाऊद इब्राहिमचा उजवा हात होता, ते मला सांगतात कोर्टात भेटल्यानंतर, साहेब तुम्ही काळजी घ्या तब्येती.
हम्म. हम्म.
त्या गुन्हेगारांना माझी काळजी असते.
हम्म.
कारण एकच आहे, त्यांना माहिती आहे की उज्ज्वल निकम चुकीचं कुठलं वाईट करणार नाही. काय चुकीचं वाईट केलं मी? आता तुमची खरी गोची कुठे झाली?
धमक्या
तुमची मीडियाची फसगत झाली.
तुम्ही सगळं आमच्यावर ढकलून ना अगदी सोयीस्कर.
अरे असं नाही, असं हे बघा कमलेश, कमलेश तुम्ही असं नका करू.
<laughs>
तुम्ही मीडियाची फसगत कशी झाली? तुम्ही तिथे चॅनल पॅनल डिस्कशन आहे कशाला बसत, आणि तुमच्या दृष्टिकोनातून तो एकच महत्वाचा प्रश्न त्यावेळेला उपस्थित तुम्ही केला, मी त्याला बगल मारली. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, इतिहास आठवा, शिवाजी महाराजांनी काय केलं?
काय?
बैलांच्या याला काचच्या इथे कात्रज घाटाला ज्यावेळेला मुघल जेथे सैन्याला आलेले होते पुण्याला लाल महालामध्ये, त्यावेळेला शिवाजी महाराज रात्री छापा मारला.
हम्म.
छापा टाकल्यानंतर ते याची शाहिस्ता खान चार बोटं तोडली आणि शिवाजी महाराज, शाहिस्ता खान नाही आपला कोण तो आपला हा होता बघा तिथे, तर आदिलशाहीचा, ते पळाले. शिवाजी महाराज तर निघून गेले, मुठभर सैनिक घेऊन शिवाजी महाराज गेले होते. मुघल फौज पळाली, कात्रजच्या घाटात त्यांना दिसलं लाल, रात्रीच्या वेळेला हे मशाली दिसल्या, धावत धावत तिकडे गेले.
मशाली दिसल्यात,
बैलांच्या ह्याला त्यांनी पेटते शिंगांना शिंगांना यांना हे लावले होते.
शिंगांना शिंगां पेटते बोळे लावले तर.
काय झालं, त्यांनी मिसडायरेक्शन दिली. जसं मीडिया मला विचारत होती, आपने Kasab के वो एक तो स्केप गोट है, वो तो ब्रेन वॉश हुआ है, त्याच्यात काय बहादूर केली केली, Kasabला साधा छोटा आहे, त्यांना का नाही आणलं, त्याचे आका तिकडे आहेत, तो हाफिज सईद तिकडे आहे, जकीउर रहमान लखवी आहे, सरकारचं फेल्युअर आहे, हे असे प्रश्न मला विचारतात. मी तुम्हाला मटन बिर्याणीमध्ये गुंतून टाकला. काय बोला, तुमची फसगत झाली.
पण मग हे एथिकल वाटतं का तुम्हाला असं वाटतं?
काय ethical unethical, everything is fair in love and war. Unethical काय आहे त्याच्यात? Kasabने मटन, मी मगाशी सांगितलं, Kasabने खरोखर मागितली का नाही मटण बिर्याणी हे फक्त Kasabला माहिती आहे आणि मला माहिती आहे. मी कशाला सांगू?
मग मागितली होती का आज सांगा.
नाही, कशाला सांगू?
<laughs>
माझी कल्चर, माझी संस्कृती आहे. ही एका हिंदूची संस्कृती अशी आहे की गेलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलू नये.
Kasabशी डील करताना कसा होता Kasab? म्हणजे तुम्ही त्यांच्याशी तुम्ही त्याशी बोल तुम्ही म्हटलं त्याशी बोलायचं म्हणजे तो खरंच इंडॉक्ट्रिनेटेड होता?
मी कधीच Kasabशी डील केलं नाही. बोलला म्हणजे क्या कैसा
तुम्ही म्हटलं खूप शातीर होता, काहींचं म्हणणं होतं की त्याला फक्त ट्रेन करून पाठवलेलं होतं किंवा काय?
नाही नाही शातीर तो होता तो, लक्षात घ्या, शातीर होता.
अच्छा अच्छा, त्याला पूर्ण
He is a well trained in handling the sophisticated weapon. त्याला A K forty six rifle आणि हे कशा रीतीने चालवायचं काय नाही हे उत्कृष्ट प्रशिक्षण होतं.
अच्छा हम्म.
पहिल्याच दिवशी त्याने ज्यावेळेला न्यायालयात उभा राहिला, सर मैं नाबालिग हूँ, आप मेरे खिलाफ ट्रायल चल नहीं चला सकते. मला जसा आश्चर्याचा धक्का बसला तसा त्याच्या वकिलांना आश्चर्याचा धक्का बसला.
बरोबर.
आणि त्याच वेळेला माझ्याजवळ अल कायदाचं मॅन्युअल आलेलं होतं.
हम्म.
काय आहे, हा कसा असा प्राणी होता, हा काय बचावात्मक पवित्र घेऊ शकतो याची मला माहिती होती. म्हणून मला आमच्या अधिकाऱ्यांनी जे अल कायदा मॅन्युअल दिलं होतं, अल कायदा मॅन्युअलमध्ये पहिलंच होतं की हे अतिरेकी न्यायालयात काय भूमिका घेऊ शकतात, पोलिसात जर तपासाला कशी मिसडायरेक्शन देऊ शकतात, पकडल्यानंतर कुठला बचाव करता काय साध, हे सगळी जंत्री आपल्याकडे.
Kasab समजा सापडलं नसतं त्यावेळेस जिवंत, तर ही केस तुम्हाला वाटतं त्या निकालापर्यंत जाऊ शकली असेल? कारण Kasabचं सापडणं खूप महत्त्वाचं होतं त्याच्यासाठी असं म्हण.
कसं शंभर टक्के. हे बघा, Kasab सापडणं हे Kasabला फाशी देणं माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं नव्हतं.
हम्म.
Kasabच्या विरुद्ध भरपूर पुरावे होते, पण Kasabच्या माध्यमातून पाकिस्तानचा चेहरा उघडा करणं हे महत्त्वाचं होतं.
हम्म.
मला आज महत्त्वाचं म्हणजे काय वाटतं की आम्हाला आम्ही कसाबला फाशी चढवलं हे काही फारसं महत्त्वाचं नाही माझ्या दृष्टिकोनातून, बिलकुल नाही, कारण त्याच्याविरुद्ध भरपूर पुरावा आमच्याच होता. पण पाकिस्तानचा याच्यात सहभाग आहे आणि पुढे परिणाम असा झाला की फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सने जे पाकिस्तानला हे बंद केलं, जे आर्थिक मदत, ती याच कारणाकरता मदत केली की दहशतवाद्यांना मदत करतं पाकिस्तान.
Zee twenty-four Taas.